नमस्कार शेतकरी मित्रांनो, नमो किसान सन्मान निधी योजनेत वाढ होण्याची सध्या एक नवीन बातमी आली आहे. होय मित्रांनो, तुम्ही अगदी खरं ऐकलंय. शेतकऱ्यांना आता मिळणार पंधरा हजार रुपये. शासनाचा नवीन निर्णय काय आहे, चला सविस्तर माहिती जाणून घेऊया. हा व्हिडिओ शेवटपर्यंत न स्किप करता नक्की पहा. शेतकरी म्हणजे देशाचा कणा, शेतकरी म्हणजे अन्नदाता. पण या अन्नदात्याच्या घामाला खरा मोल मिळतंय का? आज शेतकरी दिवसेंदिवस संकटात पडतोय. पाऊस कधी जास्त तर कधी अजिबात नाही, कधी खत औषध महाग तर कधी बाजारात भाव मिळत नाही. पण या शेतकऱ्यांच्या डोळ्यात आशेचं किरण जागा झाला आहे का माहिती आहे का? कारण आता शेतकरी बांधवांसाठी आलेली ही एक मोठी ऐतिहासिक आनंदाची बातमी आहे. केंद्र सरकारचा पी एम किसान सन्मान निधी आणि महाराष्ट्र सरकारचा नमो शेतकरी महासन्मान निधी मिळून दरवर्षी तब्बल पंधरा हजार रुपये थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करणार आहेत. होय मंडळी, मी थट्टा नाही किंवा मस्करी नाही करत आहे. हाच शेतकऱ्यांसाठी नवीन आर्थिक आधाराचा मोठा निर्णय. आपण जाणून घेणार आहोत या योजनेबद्दल सविस्तर माहिती, त्याचे फायदे, बदललेले नियम आणि शेतकरी बांधवांसाठी यातून काय बदल होऊ शकतो. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. भारत सरकारने काही वर्षापूर्वी शेतकऱ्यांसाठी पी एम किसान समाज सन्मान निधी योजना सुरू केली. या योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना दरवर्षी सहा हजार दिले जातात. ही रक्कम तीन हप्त्यांमध्ये थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाते. याच वर्षी धर्तीवर महाराष्ट्र सरकारने नमो शेतकरी महासन्मान निधीमध्ये एक नवीन योजना सुरू केली होती. यात शेतकऱ्यांना सहा हजार वार्षिक मिळत होते. पण नुकसान राज्य सरकारने नुकताच राज्य सरकारने सरकारने शेतकऱ्यांसाठी एक मोठा दिलासादायक निर्णय दिला आहे. आता या योजनेअंतर्गत अनुदान तीन हजारची वाढ करण्यात आली आहे. म्हणजे शेतकऱ्यांना या योजनेतून आता दरवर्षी नऊ हजार मिळतील. केंद्र आणि राज्य सरकारच्या योजनांचा एकत्र विचार केल्यास सहा हजार पी एम किसान योजना प्लस नऊ हजार नमो शेतकरी योजना, एकूण पंधरा हजाराहून जास्त वार्षिक अनुदान मिळणार आहे. या योजनेने शेतकऱ्यांना होणारे फायदे: आर्थिक आधार होईल. पंधरा हजार रुपये थेट बँक खात्यात जमा झाल्याने शेतकऱ्यांतील दैनंदिन खर्चात मदत होईल. शेतीसाठी बळ, खत, बियाणं, कीटकनाशक यासाठी थेट उपयोग. कर्जाचा भार थोडासा का होईना कमी होईल. तहान शेतकऱ्यांना छोट्या छोट्या मोठ्या गोष्टींसाठी आता जास्त काही कर्ज काढावे लागणार नाही. आधुनिक तंत्रज्ञानासाठी मदत होईल. छोटे उपकरण, पाईपलाईन, ड्रिप्सही पैसे यासाठीही उपयोग येतील आणि कुटुंबाला सुद्धा आधार होईल. मित्रांनो, अजून एक लहान शेतकरी तीन ते चार एकर जमीन कसाबसा विकत घेतो. पाऊस अनियमित असेल तर खर्च वाढतो, पण उत्पन्न कमी होतो. अशी वेळी थेट खात्यात पंधरा हजार रुपये येणे म्हणजे शेतकऱ्याला मिळालेला हे जीवनरेखा आहे. हे पैसे थोडेसे असतील पण आर्थिक आत्मविश्वास वाढवतात. शेतकऱ्याला वाटतं, हो सरकार आमच्यासोबत आहे. या योजनेमधील बदल आणि निकष.
हे बघा, पी एम किसान लहान व मध्यम शेतकऱ्यांना दिलं जातं. काही जमीन मालकांचं निशक आहे. शेतकऱ्यांना महत्त्वाचं हे निधी मिळत असतं. लक्षात घ्या, जर कुणी शेतकरी पी एम किसान सन्मान निधी योजनेतून पैसे मिळवत असेल तर त्याला नक्की मदत होते. हे बघा, यासाठी जर तुम्हाला अर्ज करायचा असेल तर ते तुम्हाला जास्त काही करायची गरज नाही, जुन्या याच्यावरच सर्व काही मिळणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि या योजनेबद्दल तुम्हाला काय वाटतं तुमचं कमेंटमध्ये मत नक्की द्या. सोबत हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर नवीन आला असाल तर आपल्या Dharmic Marathi या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.